सोलापूर शहराजवळ असलेल्या लांबोटी गावाजवळ आज रविवारी पहाटेच्या सुमारास जोरदार गोळीबार झाला. या गोळीबारात पोलिसांनी पुण्यातील कुख्यात गुन्हेगार शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय तेवीस याचा एन्काऊंटर केला. पुणे गुन्हे शाखेच्या पथकानं सोलापूर पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई केली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शाहरुख याच्यावर पुण्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. तो काही दिवसांपासून सोलापुरातील लांबोटी परिसरात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पुणे गुन्हे शाखेचे पथक शनिवारी मध्यरात्री सोलापुरात दाखल झालं. रविवारी पहाटे शाहरुख ज्या ठिकाणी लपून बसला होता त्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला, पण पोलीस आल्याचं पाहून शाहरुखनं पळ काढण्याचा प्रयत्न केला. त्यानं यावेळी पोलिसांवर थेट गोळीबार केला. पोलिसांनी प्रत्युत्तरात गोळीबार करत त्याला जेरबंद केलं. या चकमकीत शाहरुख गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान या एन्काउंटरने एकच खळबळ उडाली आहे. लांबोटी परिसरात तसेच सिव्हिल परिसरात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.